देतो की राज्यात चार ट्रिगर पद्ध पद्धतीनं विमा दिला जात होता पण त्यातल्या तीन स्थानिक नैसर्गिक आपत्ती हंगामातील प्रतिकूल परिस्थिती व काढणी पश्चात नुकसान भरपाई ह्या तीन गोष्टी त्यातनं वगळण्यात आलेल्या आहेत पण फक्त एकाच नुकसान भरपाईवरती त्या ठिकाणी केवळ पीक कापणी प्रयोगाच्या आकडेवारीवरतीच विमा त्या ठिकाणी दिला जाणार आहे हे करण्याचं प्रयोजन काय आणि ह्याची आकडेवारी जर दिली सभापती महोदय तर दोन हजार चोवीस मध्ये स्थानिक नैसर्गिकी आपत्ती ट्रिगर खाली महाराष्ट्रात दोन हजार पाचशे बावन्न कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळाले दुसरा हंगामातील प्रतिकूल परिस्थितीत सात हजार तेरा कोटी रुपये मिळाले काढणी पश्चात नुकसानीसाठी म्हणून दोनशे एकोणसाठ कोटी रुपये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मिळाले आणि आता ह्या तीन गोष्टी यातनं वगळल्या गेलेल्या आहेत आणि फक्त एकच ठेवलेली गेलेली आहे की पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई गेल्या वर्षी फक्त एकोणसाठ कोटी रुपये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मिळालेले आहेत म्हणजे एवढी कमी नुकसान भरपाई पीक आपल्याला मिळणार आहे तर हे करण्याचं कारण काय आणि हे परत त्या ठिकाणी दुरुस्ती करेल का हा पहिला पण दुसरा प्रश्न असा की नुकसान झाल्यानंतर बहात्तर तासाच्या आठ शेतकऱ्यांना त्या ठिकाणी नोंदणी करायची आहे किंवा त्या ठिकाणी आपली नोंद करायची आहे नुकसान भरपाईची मागणी त्या ठिकाणी दाखल करायची आहे पण बहात्तर तासात त्याच्या आठ शेतकऱ्याला आहे पण दोन दोन वर्ष झालं अजून पीक विमा मिळत नाही त्यामुळे त्या पीक विमा कंपनीवरती कायदेशीर कारवाई करणार का हा दुसरा प्रश्न आणि तिसरा प्रश्न की जर का ह्या सगळ्या आठ दहा विमा कंपन्यांवरती आपल्याला अवलंबून राहावं लागत असेल तर महाराष्ट्र शासन स्वतःची पीक विमा कंपनी सुरू करू करणार का हा माझा तीन प्रश्न आहे सभापती मोदय या विम्याच्या संदर्भामध्ये मी अगोदर खुलासा केलेला आहे परंतु तरी सुद्धा प्रश्न आलेला असल्यामुळे मी आपल्याला सांगू इच्छितो सभागृहाला देशामध्ये खरीप हंगामाचं दोन हजार सोळा पासून या ठिकाणी पीक विमा योजना सुरू झालेली आहे आणि योजना राबवत नसलेली राज्य पंजाब अरुणाचल प्रदेश मिझोराम नागालँड चार राज्य ही योजना राबवत नाही या योजनेतून बाहेर पडलेले राज्य आहेत बिहार पश्चिम बंगाल गुजरात झारखंड आंध्र प्रदेश तेलंगणा आणि जम्मू काश्मीर या राज्यांनी या ठिकाणी पीक विमा योजनेतून माघार घेतलेली आहे त्याच्यातून बाहेर पडलेले आहेत झारखंडने आपल्या धर्तीवर पुन्हा एकदा एक, एक रुपयाची पीक विमा योजना सुरू केली झारखंडमध्ये पंधरा हजार एकरची लागवड सभापती महोदय या ठिकाणी प्रत्यक्षात झाली आणि अडतीस हजार अर्ज आले त्यामुळे झारखंडने राज्याने सुद्धा या पिका पीक विमा योजनेवरती या ठिकाणी कीट मौन ठेवलेलं आहे त्यांनी कुठल्याही प्रकारची भरपाई अद्याप दिलेली नाही मोठ्या प्रमाणामध्ये गैरप्रकार होत असल्यामुळे या पीक विमा योजनेमध्ये पुनर्रचना या ठिकाणी करण्यात यावी असं राज्य सरकारचा निर्णय या ठिकाणी झाला आणि त्यामुळे या ठिकाणी राज्य सरकारने एक वेगळा निर्णय घेतला आणि त्या दृष्टिकोनातून नवीन विमा विमा नम्बर एक, नम्बर पीक विमा योजना राज्य सरकारने या ठिकाणी सादर केली आहे जुन्या पीक विमा योजना आपण या ठिकाणी एक रुपयाची बंद केलेली आहे नंबर एक नंबर दोन सन्मान्य सदस्यांचं जे म्हणणं आहे की या पीक विमा योजनेच्या माध्यमातून जे चार ट्रिगर वगळण्यात आले आहेत ता तर आतापर्यंतच्या संपूर्ण ट्रिगरचा जर आपण अभ्यास केला त्या ट्रिगर मध्ये जवळपास पन्नास टक्के ट्रिगर फक्त पीक कापणी प्रयोगावर आधारते फक्त पन्नास टक्क्यामध्ये शेवटच्या क्षणाला पीक कापणी प्रयोगावर आपण या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना भरपाई देतो दुसरी गोष्ट अशी आहे की आ, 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 की एनडीआरएफ आणि एस एफ मधून आपण त्या शेतकऱ्यांना आपत्ती ग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई या ठिकाणी देत असतो अधिकशे रक्कम विमा पण या ठिकाणी आपण देतो त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये गैरप्रकार या ठिकाणी उघडकीस आल्यामुळे आमच्या कंपन्यांनी काही काही विमा कंपन्यांनी काही सी सेंटरवाल्यांनी या ठिकाणी खूप गैरप्रकार या ठिकाणी केले आणि त्यामुळे राज्याला विमा संदर्भामध्ये एक वेगळा निर्णय या ठिकाणी घ्यावा लागला आणि त्या दृष्टिकोनातून आपण निर्णय घेतलेला आहे आतापर्यंत विमा कंपन्यांना जवळपास दहा हजार कोटी रुपये नफा मिळालेला आहे सभापती महोदय एवढ्या मोठ्या रकमेला जर विमा कंपन्या एवढा फायदा घेत असेल सरकारचा तरी ती रक्कम आपण शेतकऱ्यांचा शेतामध्ये भांडवली गुंतवणूक म्हणून का खर्च करू नये अशा प्रकारचा प्रश्न जेव्हा आमच्या विभागासमोर आला त्यावेळेस आम्ही मान्य मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती केली की याप्रमाणे मोठ्या प्रमाणावर चिटिंग या ठिकाणी होते शेतकऱ्यांना पैसा मिळत नाही मदले लोक या ठिकाणी पैसा खाताय गैरप्रकार होत आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये विमा कंपन्यांना या ठिकाणी फायदा होतोय याचा सारसार विचार करता नवीन पीक विमा योजना लागू केली आहे आणि अशा प्रकारची पीक विमा योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आता या ठिकाणी आम्ही देतोय फार कमी रकमेमध्ये म्हणजे दोन टक्के खरिपामध्ये दीड टक्के रब्बीमध्ये आणि नगदी पिकामध्ये आपण पाच टक्क्यापर्यंत या ठिकाणी आकारणी करतोय पिकाची पीक विम्याची त्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना वेळेवर आणि उत्कृष्टपणे विमा योजना सुचुटीत घेत राहील असा विचार राज्य शासनाने केलेला आहे आणि उर्वरित रक्कम ही भांडवली खर्चासाठी आम्ही गुंतवणार आहोत नंबर एक नंबर दोन सन्मान्य सदस्यांनी सांगितलं की आपण ही राज्य सरकारची विमा कंपनी करणार आहात का आम्ही करणार नाही आणि दुसऱ्या दुसऱ्या गोष्टीमध्ये याच्यामध्ये हे ट्रिगर जे केलंय ते नियमाने योग्य केलेत असं माझं मत आहे खोत